ग्रंथालयाच्या पुनर्बांधणीसाठी ठोस पावले उचलू – मंत्री चंद्रकांत दादा पाटील. शब्दाचे आणि वाचनाचे महत्त्व सर्व संस्कृतीमध्ये कायम आहे. ही चळवळ अधिक व्यापक करण्याची गरज – उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर एस आर रंगनाथन उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कारांचे मंत्री चंद्रकांत पाटील व उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते वितरण. मुंबई, दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठ, न्यू मरीन लाईन्स, चर्चगेट येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार आणि डॉक्टर एस आर रंगनाथन उत्कृष्ट ग्रंथालय कार्यकर्ता व सेवक म्हणजेच ग्रंथमित्र पुरस्कार दोन हजार तेवीस ते चोवीस यांचे वितरण समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय मंत्री चंद्रकांत पाटील, माजी मंत्री चंद चंद्रकांत पाटील, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर एस आर रंगनाथन यांच्या प्रतिमांना पुष्पार्पण करून राज्यगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी ग्रंथालय संचालनालयाने तयार केलेल्या पुरस्कार परिचय पुस्तिकेचे प्रकाशनही करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथालय संचालनालयाचे प्रमुख संचालक श्री अशोक गाडेकर यांनी केले. महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार व अप्पर मुख्य सचिव उच्च व तंत्रशिक्षण श्री बी वेणुगोपाल रेड्डी यांनी मनोगत व्यक्त केले. आपल्या भाषणात मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी ग्रामीण व शहरी विभागनिहाय पुरस्कार संकल्पनेचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी मागील वर्षांच्या अनुभवांचा उल्लेख करत पुरस्कार रक्कम वाढवण्याची आणि वेळेत कार्यक्रम आयोजित करण्याची गरज मांडली. राष्ट्रीय पुस्तक मेळ्यांमधील विक्रीची यशस्वी उदाहरणे देत समाजातील वाचन संस्कृती अद्याप जिवंत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. प्रमुख अतिथी म्हणून बोलताना विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन केले आणि ग्रंथालय चळवळीतील कार्यकर्त्यांचे कौतुक केले. त्यांनी वाचन संस्कृतीचे सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करताना ग्रामीण व शहरी भागातील वाचनाच्या स्वरूपातील वेगळेपणावर चर्चा करण्याची गरज व्यक्त केली.
ग्रंथालय पुनर्बांधणीसाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, सी एस आर निधी आणि आमदार निधी अशा विविध स्रोतांमधून आर्थिक मदत मिळवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच या चळवळीत समाजाच्या सर्व घटकांनी सक्रिय सहभाग नोंदवावा, असे आवाहनही त्यांनी केले. समारोपात डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी प्रेरणादायी शब्दात सांगितले, शब्दाचे आणि वाचनाचे महत्त्व सर्व संस्कृतीमध्ये कायम आहे. त्यामुळे ही चळवळ अधिक व्यापक करणे आवश्यक आहे. त्यांच्या या भाषणाने ग्रंथालय चळवळीला नवचैतन्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.